आध्यात्मिकतेसोबत सामाजिक ऐक्याचे प्रतीक, आमदार बबनराव लोणीकर यांचे प्रतिपादन. मंदिराच्या माध्यमातून परिसराचा सर्वांगीण विकास व्हावा अशी लोणीकरांची भावना. हिंदू धर्म मानवतावाद, विष्णू संहिता आणि आध्यात्मिक उन्नती यावर विश्वास ठेवतो. संत सखाराम महाराजांचे कार्य समाजात श्रद्धा, नैतिकता आणि एकतेचे संदेश देते. देवठाणा उसवद येथे हरिभक्त परायण सुरेश महाराज ब्रह्मचारी यांच्या शुभ हस्ते कलशरोहण व पादुका स्थापन सोहळा उत्साहात संपन्न. परमपूज्य श्री महामंडलेश्वर स्वामी कृष्ण चैतन्य पुजारीजी महाराज यांच्या 3 दिवसीय हरिकीर्तन कार्यक्रमाचे भाविकांना आध्यात्मिक ऊर्जा मिळाली. मंठा तालुक्यातील देवठाणा येथील लोणीचे श्री सखाराम महाराज यांच्या पत्नी सरस्वती देवी यांच्या चरण पादुका व चरण मंदिर व मंदिर कलशरोहण कार्यक्रम प्रसंगी आमदार बबनराव लोणीकर हे बोलत होते. मौजे तळणे येथील रहिवासी असलेले सखाराम महाराज यांनी त्यांचे संपूर्ण आयुष्य पुढे वाशिम जिल्ह्यातील लोणी येथे व्यतीत केले. श्री संत सखाराम महाराजांच्या धर्मपत्नी सरस्वतीबाई सखाराम महाराज यांची लोणी समाधी मंदिर देवठाणा येथे रविवारी 12 ऑक्टोबर रोजी कलशरोहण व पादुका स्थापना सोहळा अत्यंत भक्तिभावाने व उत्साहात पार पडला.
हा सभामंडप आमदार फंडातून आपण हा सभामंडप दिलेला आहे आणि म्हणून अतिशय चांगली जागा आहे. ही डेव्हलप झाली पाहिजे, विकास झाला पाहिजे, हे तीर्थक्षेत्र झालं पाहिजे, पर्यटन झालं पाहिजे. मोठी पार्श्वभूमी आहे. सरस्वती माता तुमच्या गावच्या होत्या आणि सखाराम महाराजांचं नाव अनेक मंत्री, आमदार, खासदार, मुख्यमंत्री, मोठा वर्ग सखाराम महाराजांना महाराष्ट्रभर मानणारा आहे. आणि योगायोगानं तुमच्या गावातल्या ह्या सरस्वती मातेच्या मंदिराला कलशाच्या कार्यक्रमाला, कीर्तनाला गावकऱ्यांनी मला बोलवलं. मी माझं भाग्य समजतो.